आता गेल्यावर येते का बाय आता डोकं आऊट झाले माझ्या वाद काढले दिवस एवढे दिवस काढले आता येऊन बसला असून लपून बसत इड नाही बाई डोकं आऊट झाले माझ्या वाद लपून बसते हा काही इकडे चक्करला येणार नाही आता आलाय अर्धी पाव घेऊन गाडीवाला म्हणजे मला इथून याचं लईच झालं एवढे दिवस काढले आपण म्हणतो जाऊ दिवस काढायला पाहिजे पण याचं लईच झालं याचं कवर काढायचं याचं कव्हर सण करू रा आणखीच्या याने का पळू केले आठ दिवस झाले याच्यावाली सप्तास बसलाय याच मी काल्याचं कीर्तनच करते आता हा याने पार डोका आउट केले माझ्यावाले एवढा कुठं मारणार आहात

काय सांगू आता काय सांगू मग काय रोजचा डोक्याला बाई वैताक रोजचा डोक्याला बाई वैताक पार मला तर कटाळा येऊन गेलाय बाई मग मला फोन करायचा भांडणं झालं चल घरा तू मला काय भांडणं करावं त्याला साधं माहित शक्य यारा सांगितलं तरी त्याला गोळा उठवतो होतो ते त्वचा यारा दे सुडविषय त्वॉच साखा तुला देवता वाचस काय अहो पण मग संशय घेत होतो त्याचा काय कर हो संशय घ्यायला काय तर आपलं काय आता मारेच बायको मला जड झाली ना आता मी त्वॉच खाल डोकं लावू हा पण त्याला वाटतं मी त्याचे लय स्वरूप ना काय हा त्याला वाटत असेल ना ते म्हणते का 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 ना काय त्याचं वय ना कोणाचं काही मेंगाचं हालून पाय त्याच्यामुळे त्याला येऊन जाऊन तेवढा चळ भारलाय काय राहत माहिती थोडस त्याच ऐकायच थोडस धरायचं ना एवढं आता का कव्हर काढू पार काढू काढू झालं झालं काय काय सांग काटाळा तू आठ दिवस झाले सारखा ठोकी तो आठ दिवस झाले सारखा ठोकी येतो पार काटाळा आलाय मला तुम्हाला मग काय काय अहो ठोकू ठोकू पार त्यांनी अंग माय बिलबिल करून ठोलं काय सांगू तुम्हाला बिलबिलं करून ठोठे पिकला त्याला लाज नाही वाटत अरे तरी किती काय किती आता काही वै राहिलं काय याच्या वाल याला काय मतार चळवारलाय आता पोरं ती तर अजून तेवढाच उद्योग झाला आता तर आठ दिवसापासून त्याचा सप्तास बसलाय मी आता बदच करू टाकले बाबा वहिनी पोरं बोटायच झाली मग कप टाकले ठोकायचं मग काय हो तेच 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 आणि काय ऐक नाही आपण हे लाजलं पाहिजे कुठंतरी मला तर फार टेन्शन आलाय कुशाल पोरायच्या का ठोकायचं अहो पार मायावाला अक्का अंग बिलबिल केली तुम्हाला सांग अक्क बर असा बोच कडी तो असा बोच काढी तो, तो काय सांगू मला म्हणजे त्याची नक्की ओढी वाढेल लय वाढेल मग तुला सांगता राहिले त्याला काढून टाकू मग त्याला काय सांगा त्या हो ते दडसरी तनी दड बार अरे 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 त्याला त्याच्या डोळ्यावर काही पर्याय झाला काही व्हायने बरं काय माहिती बाय काय घाललंय त्याला लई म्हातार चळ घाललाय अगं पहिले चांगलं होतच लागणार चाले अहो का आता चांगलं होतं ते म्हणते ना त्याला सांगितलं तर पांग तर मग मी त्याच्यामुळे कोणाला काही बोलतच नाही हा का त्याच्यापेक्षा आज आहे ना त्याचा शेवटच केला मरदे मी बी चालले नको नको व्हाय नाही हे व्हायने हे बस आता थोडंसं माहाला ऐक आता ते बाय काय तू भेटली नाहीस ती योग योग राहते आहे मी काय मुंबईवर घ्यावा आता तुला तर पाहिजे तु आधार हा तुला जर मुंबईला अहो मला गण माहिती तुम्ही मुंबईला ये तुमचं कन्सेशन मध्ये तुम्ही लागून गेले हा मग अहो ताव्हा चाला मी मला तरी लागून घे तू लागून घे मग ते लागाराच हा बाई ते कुठेतरी लटकलं असतं मग तुही मजा झाली असती आणि त्याने ठोकलाच सर मग मग तुला सर पाडला असता हा आला असता बुवा सारखा माव आणि बुवा चार दोन महिन्यानं गावी अहो लई डोकं खालं त्याने तुम्हाला सांगत ते लई डोकं खालं हा अहो आठ दिवस झाले सारखं तेच सारखं तेच काही हाय का नाही पोरं मोठा झाले तरी त्याला हो? अक्कल याय तर कवर ठोकाव त्याला कळत नाही बरं येतो तो ठोकी तो बाई असा दारुपी येतो असा दारूपी तो अशी बन -बन करी तो घरी आल्यावर का बास चिडून पुढे चालूच पोरं झोपेले का नाही झोपेले त्याचा तपास करीत नाही हो अरे आवा एक तुला सांगू दारोड्याच ठोक नाही इतकं अवघड राहते तुला सांगतो का काही अहो दिवस उजाड होतो तरी त्याचा ते आवरत नाही तुम्हाला ठोकर इतका राहत राहतो तो थांबायला तयार नाही राहत मी याच कवर सण करू नाही बरोबर तो बरोबर अरे बरोबर दिवसभर तू इकडे थकती नाही संध्याकाळी ठोकायचं म्हणजे सण कवर करू नाही बरोबर हे बाय मी म्हणते चाल भाई आई बापाची गरीबी आहे माणूस काडी तसे दिवस काडी तसे दिवस काडी तसे दिवस आणि आज येता राहिल्या गोष्टी मला ते आता तू म्हटली म्हणून मला काय माहिती मग बॅग भरून चालली होती का बॅग भरून चालली आता त्याला करा कर हातावर पण सगळे कपडे घेतले का सगळे घेतले सगळे कपडे घेतले आता नकोच वगैरे काही ठेवले ना इड तरी उपत्यातच कामाला जायचं लोकांचे बांध तुडवायचे तुड आई बापाच्या दारामध्ये जाऊन ये ना तुडाव चालेल भाड्याची कोणी येईल तेच करायचं हा इड साधिका तुड तुटे ना ते तरी चांगला तुडवेल असं झोप तरी निवडणूक कोण चांगला तुडवी जरी गेले आपल्या दिवसभर कामाचं कामामध्ये तोड होईल बस मग सध्या काय झोपेल तुला असं बतो त्याच्यामुळेच म्हणते हा नकोच आता मला आता मला कोणी जरी बैठक बसावली कोणी किती मिटींग बिला आलं तरी मला तो तर मा तोच असं का असं माल एक शब्द ऐकला असता तुमचा काय ऐका त्या तुम्ही आज आमच्या आमच्यावाल्या देशन एक करून पर त्याच्या परत उद्यापासून तीच चाल तीच गुण तीच काढी आहे ना आणि त्याला काय फरक पडायचं नाही त्याला काही नाही फरक पडायचा बाई आईला पण त्याला पटायचं का दिवसा टोकितो रात टोकीतो बर ठोकन लिकार हा ठोकन लिहिले बेकार बाई मग आग ना आग्न जीवाची काय होती लाई लाई माझ्या जीवाला माहिती तुम्हाला तिला काही लावलं काय लावी त्या गार थोडायला काय गार करीत्या मला माहिती हिडकाडले काढले असं गार करावा तो असं येऊन ठोकणार काय लावली पण हिड काहीतरी लावडा अगं अग तिने पाय किती नख लागले काय वहि तुला तर बसायचा आहे ना सुभाराच नाही राहिला देर बसेल काय थोडं का, का, आवरू आवरू बसावा अहो आव काय आवरी मग देर तेरकडं दबकाडे का अहो भाई तुम्हाला काय सांगू काय त्याना फार माहिती मनस्थिती बिघडून पुढी तुम्हाला सांगत मग का कामा उचित लागे ना का सैपाका उचित लागना का कोणी जर आलं कामाला सांगायला त्याला बस हा येईन तरी दहा वाजेपर्यंत माय डोक्याला दोस्तार काय टायमाला कामाला नाही जात काय सांगू तुम्हाला ऐकते बर कड लाव घेतो का भाई बाई पळायची सोद नाही काहीच नाही का बर कस काय पळू काय तुला काय पळायला ठोकी तोच एवढा लाकडा खाली लाकडा खाली मग पण तो नवरा तुम्हाला काय वाटलं मग काय मग आता नवरे मारी तु काहीतरी त्याला बोललीस काय बोला नका बोलू त्याच ठोका ठोकी चालू ची किती प्यारा काय तू जर त्याच्या पेवर आल्यावर तोंडी लागल्याव मग तो काला तोंडी लागत व नाही तोंडी लागत मी माय तोंडाचं तोंड काळ केलंय बांधणाचं तोंड काळ केलं त्याला वतच नाही आल्यावर तो चालूच होऊन जातो काय सांगू आठ दिवसापासून तुम्हाला सांगत इतका लाकडा खाली ठोकू राहिलाय इतका लाकडा खाली ठोकू राहिला पार मला काळ निळं करून ठेवलंय तर मला दाखवायची सुद्धा आज वाटेल नाही तर काय करावं त्या कुठं न्यावा त्याला काय निळ्या का नुसत्या मांड्या करून तुले आतून मग बाहेरून नाही ना आता त्याला काय तो काय असा विचार करीत आतून मारू त्याला काही लाज वाटत आहे का बाहेर मला कुठे एवढं मारत आहे का तुम्हीच ना आता माझ्या कोणी विचारायला नाही किती फायदा घेऊ राही नाही नाही पण ऐक आता मला बायको आहे पण मी कधीच एवढं मारलं नाही माझ्या बायकोला कामापुरतं वाट बोलायचं काम झालं बाजूला व्हायचं काय माहिती आहे बरोबर आहे हा कामाला नाही पडले मग ठोकायचं वाटलं सर नाही बाई तुम्ही म्हणले तुम्ही तुमच्यावाला ऐकत या टायमाला पण त्यानं जर मला जर परत जर तेच काम चालू केलं माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करील नाही नको वैद्य बाई लेकर राह त्याच्या लेकर बाळाचा वैडी तुला काय कमी जास्त लागलं तर मला सांग जाय त्याचं नाव म्हणून राय माग पुढं पाहायला मी राई आवर तवाल नको रडू अहिडी नको रडू आवर तू नक काळजी करू तुला पैसा आडका पाठी जाईल मी टेन्शन नको घेऊ कधी मग येत जाईल तू आकडे चालेल मग मग माल नाही म्हण त्याचा असाही फायदा नाही तसा फायदा नाही मला हा पाहिले ना मग आणि मग एवढं कुठं मारणार आता का एवढं कुठं ठोकणार आता का विचारच करीत नाही तो नकोच मला आता मला हा जीवच नको फायदा नको फायदा नाही मग ती काय फायदा आहे त्याच्यापासून हो म्हणजे पोर मी दीडशे रुपये रोजाना कामाला जायचं त्याला परत संध्याकाळी साठ रुपये द्यायचे क्वार्टर रुपयाला एकशे दहा रुपये घरात काय करे दहा मध्ये सांभाळू जांजा आता याडपाना करू नको आई काय म्हणते आता जाते मी जाऊन जाते का आला जाते माझं एवढेच मा ऐक मी तुला घरी नेऊन घालतो तो आला संध्याकाळी मला फोन कर